यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? मस्त मस्तच असतील अशा आशा करते. आणि माझं कसं जसं आहे तसं, मी जसे आहे तसे व्हिडिओ बनवते. मला असं वाटत नाही की आपण नटलं पाहिजे, तोंडाला पावडर थापली पाहिजे, मेकअप केला पाहिजे, लिपस्टिक लावली पाहिजे, असं मला कधीच वाटत नाही. मी जशी आहे ना तशी व्हिडिओ बनवते. मला वाटलं ना तेव्हा बनवते. तर काही बायका यूट्यूबवरती अशा काय पैसे कमवायला लागलेत, बापरे बापरे. एका बाईची एक बाई इज्जतसुद्धा ठेवत नाही. एवढ्या खालच्या थरालाही यूट्यूब गेलेलं आहे. तर म्हणजे कसं आता बघा की तुम्हीच किती बाबा डोक्याला आपल्या यूट्यूबवरती गेल्यावरती कोणाचं काय झालं तर कोणाचं काय, तर कोणाचं काय ऐकायला भेटतंय. हे सगळं बघून तर माझं तर डोकंच फिरलं आहे खरंच. कारण असं वाटतं की यूट्यूबवरती यायला सुद्धा भीती वाटते की परत कसं यावं. हां, कधी कुठल्या बाया काय सांगतील आणि काय करतील काय सांगू शकत नाही बाबा. यूट्यूब एवढं बेकार यूट्यूब प्लॅटफॉर्म झालेला आहे. हां, देवा माझे. अरे म्हणजे खरं आहे ते खरं आहे, जे खोटं आहे ते खोटंच आहे ना, बरोबर की नाही? जे खरं आहे ते खरं आहे, जे खोटं आहे ते खोटं आहे. पण उगाच कशाला कुणामुळं कुणाला त्रास झाला पाहिजे, बरोबर की नाही? आपल्या आपल्या पद्धतीने सगळ्यांनी राहायला पाहिजे. कोण मोठं, कोण बारकं, कोण श्रीमंत. अन्नच खातात ना घरामध्ये. मोठे आहेत ते पण अन्नच खातात, गरीब आहेत ते पण अन्नच खातात. का तुम्ही सोनं खाताय आणि गरीब आहेत ते दुसरं काय खातात वेगळं? असं काय आहे का? नाही ना. मग कशाला उगाच एकामेकांना चार शब्द घाण वाईट बोलणं, कुणाचं काय करणं. अरे एखाद्याचं ह्याच्यामध्ये अशा ना अशा बोलण्यामुळं ना, अशा यूट्यूबवरती व्हिडिओ बनवण्यामुळं ना जीव जाऊ शकतो. त्याच्यामुळं ना जे काय असेल ते आपसात समजून घ्या आणि भांडणं मिटवून टाका. काडी लागू दे त्या भांडणाला तिकडे, खरंच सांगते मी. कारण कसं आहे माहिती आहे का, ह्याच्यात कुणाचा तर जीवसुद्धा जाऊ शकतो. एवढी बेकार परिस्थिती झालेली आहे यूट्यूबची. कशाला उगाच घरचं खायचं आणि लोकाचं बोलून घ्यायचं, काय गरज पडली एवढी, बापरे, बरोबर की नाही? तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असला तर कमेंटमध्ये सांगा. मला तर काहीसुद्धा पटत नाही या गोष्टीमुळे. हां, जे आपल्याला नडला त्याला आपण बोलायचं, पण ते तिथल्या तिथं सोडायचं. असं काय ताणत न्यायचं की कोर्टन कचेरी आणि ह्याव झालं आणि त्याव झालं आणि एकामेकाने एकामेकाचे खेचायचे, हे कुठंपर्यंत बरं वाटतं? मला तर अजिबात आवडत नाही बाबा. हा, तुम्ही डॉलरसाठी करताय, सबस्क्रायबर वाढवायसाठी करताय, हे सगळ्यांना माहिती आहे. सगळ्यांना माहिती आहे चॅनल पुढं जावं, ते आपल्याला एवढा पैसा भेटावा, पगार भेटावा, काय कामाचा? इज्जतच नाही राहत तर ते पैसा काय कामाचा? जे खरं आहे त्याला नडा की, जे खोटं खरं आहे ते आम्ही पण होतो की यूट्यूबला बघितलं ना, आम्ही ज्याचे त्याला जिथल्या तिथं टोले देत होतो आणि गपचूप बसत होतो, देत होतो का नाही? आम्ही कुठं काय बोललो का असं करू तसं करू? काय नाही. पण हे यूट्यूब आम्हाला भलतीकडं वळण घेताना दिसते मला परत एकदा. बघूया पुढे काय काय होणार आहे. तर बाय सगळ्यांना. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye, take care.